ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या पक्षाला मोठा धक्का बसला असून त्यांनी उभे केलेल्या चारपैकी केवळ एका उमेदवाराला यश मिळाले आहे. त्यामुळे अजित पवार यांच्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून मोठा धक्का बसलेला आहे. या पराभवानंतर अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी सोशल मीडियावर याबाबत पोस्ट केली असून त्यामध्ये त्यांनी म्हटलेले आहे, लोकसभा निवडणुकी निकाल जाहीर झाले आहेत. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीला मतदान केलेल्या समस्त मतदार बंधू भगिनींचे सर्वप्रथम आभार मानतो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDAनं बहुमताचा टप्पा गाठला, त्याबद्दल प्रधानमंत्री महोदयांचा आणि NDAच्या सर्व विजयी उमेदवारांचं अभिनंदन करतो, असं म्हणत त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळू शकलं नाही तरी भविष्यात हे चित्र बदलण्याची ताकद आपल्यात आहे. कुठलंही अपयश अंतिम नसतं. अपयशानं खचून न जाता नव्या उत्साहानं, उमेदीनं सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला लोकसेवेला वाहून घ्यावं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या नेत्यांकडून निकालाचं विश्लेषण केलं जाईल. त्यांच्या निकषापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीला कामाला लागतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने निवडून आले, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, असे ट्विट अजित पवार यांनी केलेलं आहे. विशेष म्हणजे या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या उमेदवार असणाऱ्या पत्नी बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेले आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातच बालेकिल्ल्यात अजित पवार यांना पराभवाचा धक्का बसलेला आहे. विशेष म्हणजे धाराशिव येथे अर्चना पाटील तर शिरूर येथून शिवाजीराव आढळराव पाटील हे देखील पराभूत झालेले आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या चारपैकी एका उमेदवारास म्हणजे सुनील तटकरे यांना विजय मिळवत आलेला आहे. या पराभवानंतर अजित पवार यांची प्रतिक्रिया आलेली असून या संदर्भात आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.